तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, ते अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो, पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानेच नऊ खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? पण लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा?
नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. जसे की आपण आता ऐकलेच आहेत की श्री मुख्यमंत्री साहेब श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी काय सांगितलं आहे लाडकी बहीण योजनाबद्दल. आता आपण महा अपडेट बघितलंच आहे. आणखीन आपण सविस्तर सर्व जाणून घेऊयात की आणखीन काय अपडेट आपल्या हाती आलेले आहेत. तर कोणत्या तारखेला आपल्याला सहावा हप्ता हा आपल्या हातामध्ये येणार आणि सरसकट सर्व महिलांना मिळणार का, <clears throat> कोणत्या महिला आहेत अशा की त्यांचे अर्ज हे कॅन्सल होणार आहे, हे सर्व आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. तर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहेत आणि जर आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटीचे बटन दाबून तुम्ही नोटिफिकेशन जे आहे ना ऑल, त्याच्यावर तुम्ही टच करा, तरच तुम्हाला मी कुठलाही नवीन व्हिडिओ टाकला किंवा सरकारने काही नवीन अपडेट आणले किंवा लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झाली की किती वाजता सुरू होणार, किती तारखेला सुरू होणार याचे मी अपडेट आणले की ताबडतोब तुमच्या नो तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येणार. त्यासाठीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबा आणि ऑलवर तुम्ही टच करा. आणि जर तुम्ही म्हणजे चॅनलच्या बाबतीमध्ये तुम्हाला जर काही माहीत नसेल तर मी पुन्हा नव्याने सांगते की सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही जास्तीत जास्त जणांनी जर व्हिडिओला लाईक केलं तर ही माहिती सर्व दूर पोहोचेल आणि सगळ्या महि महिलांना, सगळ्या आपल्या बहिणींना, मैत्रिणींना आणि आपल्या सगळ्या भाऊंना ही माहिती मिळेल की जे आत्ताच नवीन अपडेट आलेले आहे त्याबद्दल आपण सगळं समजून घेत आहोत. तर comment पण करा की तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आलेले आहेत आणि आणखीन महत्त्वाची comment करा की तुमचा अर्ज मंजूर झाल्याचा तुम्हाला एस एम एस आलेला आहे का.
तर ज्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे आणि ज्यांना अर्ज अर्ज मंजूर झाल्याचा एस एम एस आला आहे त्यांनी comment करा की हो, आमचा अर्ज मंजूर आहे, आम्हाला एस एम एस आलेला आहे किंवा आमचा अर्ज मंजूर झाल्याचा एस एम एस आलेला आहे, अशी तुम्ही comment करा सगळ्यांनी. आणि ज्यांना आतापर्यंत पैसे नाही आले, ज्यांचा अर्ज मंजूर नाही, त्यांच्यासाठी सर्वात आधी आपण आता महत्त्वाचे अपडेट समजून घेऊयात. तर अशा भरपूर अशा बहिणी आहेत की त्यांना अजूनपर्यंत त्यांचे अर्ज मंजूर नाहीत किंवा त्यांच्या खात्यामध्ये पैसे नाहीत. तर काय कारण आहे या पाठीमागे? तर बघा, शासनाने काय निर्णय घेतला की आतापर्यंत जे फ्रॉड झाला ना, जे चुकीचे अर्ज आले सरकारपर्यंत, ते अर्ज सरकारने म्हणजे जे नव्याने अर्ज आलेले आहेत त्या बाबतीत सरकार आता निर्णय घेणार आहे की त्यांचे अर्जांची छाननी होणार आहे, स्क्रुटिनी होणार आहे. आणि जर त्यामध्ये काही सरकारला खोटी माहिती आढळली किंवा खोटे आधार कार्ड आहे किंवा खोटे तुमचे बर्थ सर्टिफिकेट खोटे आहे किंवा तुमची बाकीची माहिती खोटी आहे किंवा एकाच कुटुंबामध्ये फक्त दोन महिलांना सांगितले होते की तुम्ही एका कुटुंबामध्ये दोन महिला अर्ज करू शकतात, तर असे भरपूर असे अर्ज आहेत की त्यांच्या एकेका कुटुंबामध्ये चार चार महिला लाभ घेत आहे, तर अशा महिलांचे अर्ज हे कॅन्सल होणार आहेत आणि त्यांना आता पैसे मिळणार नाहीत. आणखीन आणखीन सरकारने सांगितले आहे, शासनाने म्हणजे अपडेट दिलेले आहे की ज्या बहिणी आहेत अशा की एकवीस ते पासष्ट वयोगटामध्ये ज्या बहिणी नाही बसत, ज्या पासष्टपेक्षा जास्त वयोगटातल्या महिला आहेत, अशा महिलांनीसुद्धा अर्ज केलेले आहेत, तर अशा महिलांचे अर्ज आता कॅन्सल होणार आहेत. आणि ज्या बहिणी अशा आहेत ना की त्यांना आतापर्यंत पैसे आलेले नाहीत, तर कदाचित तुमची माहिती चुकीची असेल किंवा कदाचित तुमचा म्हणजे काहीतरी कुठेतरी काहीतरी चूक झाली असेल म्हणूनच तुम्हाला आतापर्यंत पैसे नाही आले किंवा तुमचा अर्ज मंजूर नसेल, तर हे सर्व तुम्ही काय करायचं आहे हे तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहेत की ज्या बहिणींना आतापर्यंत एक रुपयाही आलेला नाही, ज्या बहिणींचे अजूनपर्यंत अर्ज मंजूर नाहीत आणि ज्या बहिणीने नव्याने अर्ज केला आहेत अशा बहिणींसाठी तर मी नवीन अपडेट घेऊन आलेली आहे. आणि त्या बहिणींनी काय करायचं आहे हे तर आपण सांगणारच आहोत, हे तर आपण बघणारच आहोत. तत्पूर्वी मी तुम्हाला आणखीन महत्त्वाचं सांगत आहे की शासनाने सांगितले होते की कारण की हे ना हे सुरू आहे, हे जे आहे ना आत्ता हे इन्स्पेक्शन सुरू आहे की चौकशी केली जात आहे की तुम्ही ज्या महिलेने अर्ज केलेला आहे त्या महिलेच्या घरामध्ये म्हणजे त्या महिलेचं घर कसं आहे, खरंच ती महिला गरजू आहे का, का त्या महिलेच्या घरी फोर व्हीलर लागलेली आहे किंवा त्या घरात त्या महिलेच्या घरामध्ये सगळंच काही आहे, फ्रीज आहे, कलर टी व्ही आहे, मोठा म्हणजे कलर टी व्ही म्हणजे मोठा टी व्ही जो स्क्रीनवर स्क्रीन असते भिंतीवर लावलेला असा मोठा टी व्ही आहे, स्मार्ट टी व्ही आहे म्हणतात त्याला, किंवा फोर व्हीलर पण आहे तुमच्याकडे, किंवा फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे, असे असे जर सर्वच तुमच्या घरामध्ये जर सुखसोयींनी भरलेल्या जर वस्तू असल्या आणि जर अशा महिलांचे जर अर्ज मन मंजूर झालेले असेल तर अशा महिलांना आता यापुढे पैसे नाही येणार, असे आत्ता शासनाने दिलेले अपडेट आहे. त्यानुसार मी तुम्हाला हे अपडेट सांगत आहे. कारण आता आजच जे नागपूर येथे जे अधिवेशन सुरू आहे, हिवाळी अधिवेशन, त्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले आहे की एक व्यक्ती आहे असा की त्याने नऊ अर्ज केले, एक व्यक्ती आहे असा की त्याने पाच अर्ज केले, एक व्यक्ती असा आहे की त्याने सात अर्ज केले आणि वेगवेगळे त्याने बँक खाते ओपन केले आणि त्याने अशा प्रकारे फॉर्म भरले. आणि म्हणजे जिथे ज्या जिथे जी महिला गरज ज्या महिला गरज आहे, जी महिला दिवसभर कष्ट करत आहे, शेत शेती काम करत आहे, मोलमजुरी करत आहे, लोकांची धुणं भांडी करत आहे, अशा गरजू महिलांना महिन्याकाठी कसे तरी पाचशे किंवा हजार रुपये महिने मिळतात किंवा दोन हजार रुपये मिळतात. तर अशा गरजू महिलांसाठी सरकारने ही योजना आणलेली आहे. पण या योजनेचा ज्या लोकांनी चुकीचा लाभ घेतला आहे, दुरुपयोग केलेला आहे, तर अशामुळेच सरकारने आता हा निर्णय घेतलेला आहे की आता जे नव्याने अर्ज आलेले आहेत अशा अर्जांची स्क्रुटिनी होणार आहे, असे अर्ज चेक होणार आहेत, अशा अर्जांची छाननी होणार आहे. अशा अर्जांची आता पुन्हा म्हणजे ई के वाय सी आहे का ती चेक होणार आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं जे दोन कागदपत्र आहेत ना, की जे तुमचं आधार, हे तर बघणारच आहे सरकार. जर तुमचं आधार तुमच्या बँकेला जर लिंक असेल, जर तुमचं आधार अपडेटेड असेल तर आणि तरच तुम्हाला लाडकी बहीण योजना, जे नव्याने अर्ज भरलेले आहेत अशा बहिणींचेच अर्ज हे तुमचे अर्ज मंजूर होणार आहेत आणि अशाच बहिणींना फक्त लाडकी बहीण योजनेचा आता यापुढे लाभ होणार आहे. कारण की आता ही जी योजना आहे ही योजना आता लगेच एक दोन महिने किंवा पाच सहा महिने चालणारी नाही, तर आता ही योजना कंटिन्यू सतत पुढे यापुढे संपूर्ण पाच वर्ष ही योजना सुरू राहणार आहे. कारण की आता जे महायुतीचं सरकार आलेलं आहे तर हे महायुतीचं सरकार आता यापुढे कंटिन्यू आणि सतत पाच वर्ष सुरू राहणार आहे. त्यामुळेच सरकार आता हा लाभ जो आहे ना, हा लाडकी बहीण योजनेचा लाभ हा कंटिन्यू यापुढे पाच वर्ष सुरू राहणार आहे. दर महिन्याला पाच वर्षापर्यंत लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणूनच सरकारने हा निर्णय घेतलेला आहे की आता यापुढे जे नव्याने अर्ज आलेले आहेत अशा सर्व बहिणींचे अर्ज हे चेक होणार आहेत. आणि याआधी पण याआधीसुद्धा आत्ता तर डिसेंबरचा महिना जो आहे ना, डिसेंबरचा जो हप्ता आहे तो सरसकट सर्व महिलांना मिळणार. सर्व म्हणजे कोणत्या, की याआधी ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत अशा सर्व महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळणार. परंतु याआधी ज्या महिलांनी अर्ज केलेले आहेत आणि त्या महिलांच्या अर्जामध्ये पण सरकारला जर काही असं आढळलं की जानेवारीपासून अशा याआधी पैसे आलेल्या महिलांचे जे अर्ज आहेत अशा महिलांचे अर्जसुद्धा जानेवारीपासून चेक होणार आहे. आणि त्या अर्जांमध्ये सुद्धा काही चुकीची माहिती आहे का, किंवा त्यांच्या घरामध्ये असे सर्व काही वस्तू आहेत का, महागड्या वस्तू, किंवा त्यांच्या घराबाहेर फोर व्हीलर लागलेली आहे का, किंवा त्यांच्या घरामधील किंवा महिलेचा ज्या महिलेने अर्ज केला आहे अशा महिलेचा पती सरकारी खात्यामध्ये काम करतो का, राज्य सरकार असू दे किंवा केंद्र सरकार असू दे, अशा ठिकाणी ते कामाला आहे का, किंवा एकवीस ते पासष्ट वयागट वयोगटापेक्षा जास्त वयोगटाच्या महिलेने हा अर्ज केलेला आहे आणि तिला लाभ होत आहे का, आणि या अजून सरकारचे जे नियम आहेत ते सगळे नियम, आणि ज्या महिलांनी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि तिने पुन्हा लाडकी बहीण योजनेचा पण ती लाभ घेत आहेत, अशा सर्व या गोष्टी चेक होणार आहे. जानेवारीपासून या सर्व गोष्टी चेक होणार. जे अर्ज नव्याने आले अशा अर्जांची पण चेक होणार आणि ज्या महिलांना याआधी पैसे आलेले आहेत अशा सर्व महिलांचे सुद्धा पुन्हा चेक होणार जानेवारीपासून. कारण की आता जे म्हणजे सरसकट जे आत्ता डिसेंबरचा हप्ता तर सरकार देणार सर्व महिलांना, याआधी ज्यांना पैसे आलेले आहेत, लाभ लाडकी बहीण योजनेचे हप्ते आले आहेत अशा सर्व महिलांना आता डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. पण यानंतरची मी तुम्हाला गोष्ट सांगत आहे, डिसेंबरनंतर जानेवारीचा जो हप्ता आहे त्या हप्ता मिळण्यासाठी सरकार सर्वांची कसून तपासणी करणार, सर्व अर्जांची छाननी करणार, स्क्रुटिनी करणार, ई के वाय सी आहे का बघणार, तुमचं आधार अपडेट आहे का, तुमचं Aadhaar E K Y C complete आहे का, तुमचं ration card E K Y C आहे का, तुमचे बँक खाते अपडेटेड आहे का, या सर्व सर्व गोष्टी आता सरकार बघणार आहे. कारण की बऱ्याच लोकांनी फ्रॉड केलेले आहेत लाडकी बहीण योजनामध्ये, गैरवापर केलेला आहे लाडकी बहीण योजनेचा आणि त्यामुळेच आता सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे कसं आहे ना, असं म्हण आहे बघा ती की गव्हाबरोबर किडाही रगडले जातो, असं म्हण ह्या ठिकाणी आता लागू होते. कारण की आता म्हणजे ज्या गरजू महिला आहेत, ज्यांना आवश्यकता आहे, आता त्यांच्याही पुन्हा छाननी होणार. कोणामुळे? ज्या लोकांनी चुका केलेल्या आहेत, ज्या लोकांनी चुकीचे फॉर्म भरलेले आहेत, चुकीची माहिती भरली आहेत किंवा ज्यांना गरज नसताना पण ते लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे, अशांमुळे ज्या गरजू महिला आहेत आता त्यांनाही त्याही फरफटल्या जातील, त्याही आता सफर होतील असं आहे. म्हणून म्हणतात असं की गव्हाबरोबर किडाही रगडले जातो, असा तो असं तो अशी ती म्हण आहे ती आता इथे मॅच होत आहे. तर आता बघा, काही हरकत नाही, आपण आता ज्या महिला गरजू आहेत त्यांनी देवावर भरोसा ठेवायचा आणि तुमचे अर्ज जर बरोबर असतील, तुम्ही जर सर्व व्यवस्थित सगळं केलं असेल, तुमची माहिती व्यवस्थित भरली असेल, सगळी माहिती खरी असेल, तुम्हाला नक्की लाडकी बहीण योजनेचे सर्व हप्ते येतील.
ज्या महिलांनी नव्याने अर्ज केलेला आहे आणि ज्या महिलांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत एक रुपयाही आलेला नाही आणि ज्या महिलांचे अजूनपर्यंत अर्ज मंजूर नाहीत, अशा सर्व महिलांनी एकच काम करायचे आहे की तुम्ही नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करा, अपडेट करा आणि तिथे जाऊन तुमचं अर्जाचं स्टेटस चेक करा. आणखीन दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुम्ही डब्ल्यू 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 डॉट महा लाडकी बहीण योजना डॉट महाराष्ट्र डॉट इन या सरकारी वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमच्या अर्जाचं स्टेटस चेक करा. म्हणजे तुम्हाला समजेल की तुमचा अर्ज मंजूर होईल का, तुम्हाला पैसे येतील का, तुमच्या अर्जामध्ये काही चूक आहे का, हे सर्व स्टेटस तुम्हाला लगेचच कळेल. आणखीन महत्त्वाचं की आता सोळा तारखेपासून जे नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे तर ते सोळा प ते एकवीसपर्यंत सुरू राहणार आहे. नंतर बावीस तारखेला रविवार आहे आणि मग तेवीस तारखेला सर्व बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत.